महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तुमचा आजचा संघर्ष हा उद्याच्या यशाची पाऊलखूण असते. शहरापासून दूर गावखेड्यातून आलेल्या तरुणांसाठी हा संघर्ष खूप मोठा असतो. प्रामाणिकपणे केलेला संघर्ष, प्रयत्नांमध्ये ठेवलेले सातत्य कधीच वाया जात नाही. बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांनी हे सिद्ध करून दाखवले. UPSCचा निकाल लागला, त्यात बिरदेव उत्तीर्ण झाला. बिरदेवला निकाल कळला तेव्हा तो मेंढी चारायला गेला होता. कोल्हापूरचा धनगर तरुण IPS झाल्याने सर्वांनाच आनंद झाला आहे. बिरदेव सिद्धाप्पा डोणे याने भारतीय लोकसेवा आयोगाच्या 2024च्या परीक्षेत देशात 551वा क्रमांक घेऊन तो उत्तीर्ण झाला आहे. आतापर्यंत आपण संघर्षाच्या अनेक कहाण्या ऐकल्या असतील. संघर्ष हा बिरदेव यांच्या पाचवीला पुजलेला आहे. बिरदेव आणि त्यांचा परिवार मेंढपाळीचा व्यवसाय करून गुजराण करतात. विविध गावात भटकंती करणाऱ्या, मेंढरांना चारवणाऱ्या, प्रतिकूल परिस्थितीतून येऊन IPS होणे हे संघर्ष करणाऱ्या तरुणांसाठी प्रेरणादायी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.